शेतकरी बंधूंनो नमस्कार. सध्या एक फार मोठा मुद्दा आहे की अजीत सीड कंपनीचे बियाणे शॉर्टेज आहे असं एक अफवा पसरवल्या जात आहे आणि ही अफवा काही कृषी संचालक आहेत किंवा कंपनी आहेत त्यांच्याकडूनच पसरवल्या जात आहेत. अजीत एकशे पंचावन्न किंवा आणखी अजीतचे जे हे आहे बियाणे त्याचा कापसाच्या याचा काळा बाजार सुरू आहे आणि अशा प्रकारे जर कोणी तुम्हाला हे करतायत की जादा दराने पैसे घ्यायचं म्हणतात त्याच्याकडनं तुम्ही घेऊ नका. कोणी जर त्याला भ्रष्ट अधिकारी किंवा काही प्रोत्साहन देत असेल तर या एम आर पीपेक्षा एक रुपयासुद्धा तुम्ही जास्त देऊ नये. अशी खरेदी कोणी जर कर करत असेल त्यालाही तुम्ही रोका. अशी विक्री जर कोणी करत असेल त्याला तिथेच थांबवा. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जर काम केले तर सहज शक्य होऊ शकते. तसेच याची तक्रार जिल्हा कृषी अधीक्षक अमरावती, जिल्हा कृषी अधीक्षक अकोला यांच्याकडे लेखी तक्रार द्यावा किंवा व्हिडिओ काढून याची तक्रार.